नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्यावर झालेले संस्कार. मित्र हो, दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चोवीसावी जयंती असा उल्लेख माझ्याकडून झाला होता. ती एकशे चौतीसावी जयंती होती असं माझ्या लक्षात आणून देण्यात आलं आपल्या श्रोत्यांकडून, आणि त्यांचं बरोबर आहे, ती एकशे चौतीसावीच जयंती होती. अठराशे एक्क्याण्णवचा आंबेडकरांचा जन्म आहे मध्य प्रदेशातल्या महू नावाच्या गावातला. आंबेडकरांचं वैशिष्ट्य, त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य, अनन्यसाधारण लक्षण काय असेल तर ते आत्मप्रस्थापना आहे. तर आता ती दुरुस्ती मला करायची होती आणि मला ते माहिती होतं की एकशे चौतीसावी जयंती आहे, पण ते बोलताना होऊन गेलं. तर ती दुरुस्ती करायची होती मला चुकीची. तर आता आपण करतो आहोत तर म्हटलं त्यानिमित्तानं त्यांच्या बालपणीचा थोडासा आढावा आपण घेऊ. आंबेडकरांचं वैशिष्ट्य आत्मप्रस्थापना, सेल्फ असर्शन आहे. मी कुणीतरी आहे, एकंदर समाज व्यवस्थेचा मी एक महत्वाचा भाग आहे, तुम्ही मला टाळू शकत नाही, तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये मला सहभागी करून घ्यावं लागेल आणि माझ्यात विशेष असे नेतृत्व गुण आहेत, मी नेतृत्व सुद्धा करू शकतो. हे आत्मप्रस्थापना या गुणांचं वैशिष्ट्य आहे. ही आत्मप्रस्थापना गुंडगिरीतून ज्ञानार्जनाकडे कशी झाली ते त्यांच्या बालपणीभरच्या बालपणीतल्या संस्कारावरून आपल्या लक्षात येतं. आंबेडकर हे लहानपणी अगदी गुटगुटीत, उठून दिसतील दहा जणात असे होते, बलदंड होते आणि गुंडगिरीत त्यांचा हातखंडा होता. सर्व प्रकारचे खेळ, क्रिकेट, फुटबॉल, सर्व प्रकारचे खेळ सूर पारंब्या ते खेळू शकत असत. ते मारामारीमध्ये अगदी निष्णात होते आणि इरसाल शिव्या देण्यामध्ये निष्णात होते. लोकांच्या कोंबड्या पळवण्यात सुद्धा तोही एक त्यांचा खेळ होता. आंबेडकर हे एक नंबरचे लहानपणी गुंड होते, त्यांचा अभ्यासाकडे लक्ष त्या मानाने कमी होतं.
मग हा जो सगळा प्रवास आहे, आंबेडकर हे ज्ञानी झाले. आंबेडकर हे वेगवेगळ्या परदेशातल्या अनेक मोठमोठ्या विद्यापीठातून त्यांनी डॉक्टर ऑफ लिटरेचर आणि केवढ्या तरी मोठ्या पदव्या मिळवल्या आणि भारताचं संविधान त्यांनी लिहिलं. हा जो प्रवास आहे तो थोडक्यात आपण समजून घेतला पाहिजे. या कामात त्यांना शिक्षकांनी आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या वडिलांनी रामजी सपकाळ यांनी त्यांना मदत केलेली आहे. आंबेडकरांचे वडील हे त्यावेळेला महार पलटणी, चांभार पलटणी अशा ब्रिटिशांच्या असायच्या. तर महार पलटणीत होते आणि चढत चढत सुभेदार पदापर्यंत गेले आणि मग निवृत्त झाल्यानंतर त्यांनी शिक्षकाची शिक्षकाचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि तिथे ते शिक्षक झाले आणि अनेक वर्ष साताऱ्याला एका शाळेचे मुख्याध्यापक सुद्धा होते. विद्या व्यासंगी असं त्यांना म्हटलं तरी काही चूक होणार नाही. ते आंबेडकरांच्या मानेवर बसून त्यांच्याकडून अभ्यास करून घेत असत. आपल्याला असं वाटतं की अस्पृश्यांचं घराणं यांच्यात काय अभ्यास करणार हे लोक, असं नाही. आंबेडकरांच्या वडिलांचं इंग्रजी अतिशय चांगलं होतं आणि संस्कृत विषयी त्यांना विलक्षण प्रेम होतं. तर्खडकरांची तीन भाषांतर पाठमाला आहेत पहा, ती सगळी त्यांनी मुखोद्गत करून घेतली होती आंबेडकरांकडून. भिवा, त्याचं लहानपणचं नाव भिवा, मुखोद्गत करून घेतलेली होती. असं सांगतात की इंग्रजी वेगवेगळे शब्द ते उच्चारायचे आणि त्यांचा वाक्यात उपयोग करून दाखव. त्यामुळे इंग्रजी शब्दांचं वजन काय, ते कसे वापरावे, त्याचा अर्थ काय निघू शकतो, समोरच्याला तो अर्थ आपल्याला जो पाहिजे तोच व्यक्त करण्यासाठी कोणते शब्द वापरावे, इतक्या तपशिलात जाऊन आंबेडकरांच्या वडिलांनी त्यांचं शिक्षण, इंग्रजीचं शिक्षण करून घेतलेलं आहे. त्यांच्या घरामध्ये, आंबेडकरांचं घर जरी महाराचं होतं तरी अत्यंत स्वच्छ, अत्यंत सात्विक, अत्यंत पवित्र, अत्यंत धार्मिक असं होतं. मराठी कविता त्यांच्या घरात मोठ्यानं वाचल्या जात.
त्यांचे वडील अभ्यंग आंबेडकरांचे कबीरपंथी होते आणि त्यांना अनेक संतांचे अभंग तोंड पाठ होते. तर ते सगळे आंबेडकरांची मोठी बहीण ही पांडव प्रताप, रामायण अशा ग्रंथांवर निरूपण करत असे. तिचा गोड गळा होता, ती छान अभंग गात असे. रोज प्रत्येक दिवशी रात्री आठ वाजता घरात सगळ्यांनी देवघरात जमलं पाहिजे आणि सागर संगीत, देवाची पूजा अर्चना करायला पाहिजे असा त्यांच्या घराचा दंडक होता. आणि तिथे कोणालाही माफ केलं जात नसे, प्रत्येकाची उपस्थिती अनिवार्य होती. मोठमोठ्यानं जसं आपण गणपतीच्या आरत्या म्हणतो तशा प्रकारे धार्मिक प्रवचन होत असतच, पण अभंग सगळेजण मिळून म्हणत असत. माझ्यावर याचा खोल संस्कार झालेला आहे असं आंबेडकरांनी म्हटलंय. आणि माणसाच्या व्यक्तिमत्व विकासाला धार्मिक शिक्षण अत्यंत आवश्यक आहे अशा निष्कर्षाप्रत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आलेले आहेत आणि हे मत त्यांनी व्यक्त करून दाखवलेलं आहे. तेव्हा गुंडगिरीतून ज्ञानार्जन असा हा आत्म ज्ञानार्जन आंबेडकरांचं जे आहे, त्यांनी वेगवेगळी पुस्तकं लिहिली, ती आत्मप्रस्थापनेचा तो एक भाग आहे, प्रयत्न आहे. परंतु पाकिस्तानवरचं पुस्तक जिनानी पाकिस्तानची मागणी केल्यानंतर काय तुम्ही मागणी करता पाकिस्तानची, मी सांगतो तुम्हाला पाकिस्तान तुम्हाला हवंय म्हणजे काय हवंय, असं म्हणून आंबेडकरांनी अल्पावधीत पण अतिशय ज्याला चिरंतन मूल्य आहे असं पुस्तक लिहिलंय. हा आत्मप्रस्थापनेचा भाग आहे. एकोणीसशे सात मध्ये मला वाटतं ते शालांत परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यावेळेला त्यांचा, कारण तो महार जातीतला मला वाटतं तो पहिला असेल किंवा एकमेव त्यावेळचा उत्तीर्ण झालेला मुलगा असेल. त्यांचा जो सत्कार झाला त्याला मुंबईहून थोर समाज सुधारक बोले आणि कृष्ण कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे दोघे गेले होते.
दोघेजण त्यांच्या व्यक्तिमत्वानं, त्यांच्या धैर्यशील स्वभावामुळे, स्पष्ट वक्तेपणामुळे आणि नवीन काहीतरी शिकण्याच्या त्यांच्या मनात जी मोठी उर्मी होती की मी काहीतरी नवीन शिकलं पाहिजे, त्यामुळे हे दोघेजण प्रभावित झाले होते. केळुसकरांनी त्यांना त्यावेळेला बुद्धाचं चरित्र भेट दिलेलं आहे. पुढे त्यांनी जो बुद्ध धर्म स्वीकारला त्याची सुरुवात ही अशी आहे. आंबेडकर बी ए झाले तेव्हा त्यांचा अभ्यास कसा झाला पहा. त्यांचे वडील त्यांना रात्री नऊ वाजता झोपायला लावायचे, झोप म्हणजे झोप, आणि रात्री एक वाजता उठवायचे. त्यासाठी ते स्वतः जागे राहायचे. एक वाजता ते त्याला एका अशा पत्रेवजा खोलीत कोंडायचे आणि सकाळी पाच वाजेपर्यंत त्यांना अभ्यास करायला लावायचे. अशा रीतीनं ते अभ्यास करून अगदी मानेवर खडा ठेवून म्हणतात ना, रात्री दिव्याचं तेल जाळून असा अभ्यास करून ते बी ए झाले. आंबेडकरांना नवीन पुस्तकं विकत घ्यायची हौस होती. हे आता सैन्यातून निवृत्त झाले होते वडील. त्यांना केवळ मासिक पन्नास रुपये पेन्शन होतं. पुस्तकं दरवेळेला घेणं परवडत नसे. अशा वेळेला ते आपल्या मुलींकडे जात. मुली लग्न झालेल्या होत्या, त्यांच्याकडून पैसे उसने घेत आणि आपल्या मुलाला पुस्तकं हवेत ना त्याला, मग वाच, पुस्तकं विकत घेऊन देत असत आणि मग मेन पेन्शन जेव्हा मिळे तेव्हा मुलींचे पैसे परत करत असत. आंबेडकरांना याची प्रचंड जाणीव आहे की आपल्या वडिलांनी, पण त्यावेळेला आपल्याला कळलं नाही आपले वडील आपल्यासाठी काय प्रयत्न करतात, याची याचं त्यांना वाईटही वाटतंय, पण मोठेपणी त्यांना वडिलांची आठवण वारंवार येते. आंबेडकरांचे शिक्षकही तसेच होते. एक पेंडसे नावाचे शिक्षक होते आणि एक आंबेडकर नावाचे शिक्षक होते. या दोघांनी त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलंय. आता हे आंबेडकर कसे होते बघा, त्यावेळेला अस्पृश्यता होती, त्यामुळे दुपारच्या जेवणात ते आंबेडकर घरून भाकऱ्या आणायचे. ते दोन भाकऱ्या या भिवाच्या हातावर वरून टाकायचे, शिवायचं नाही म्हणून.
पण प्रेम त्याच्यावर इतकं करायचे की त्यांनी त्याला एक दिवशी म्हटलं, अरे काय तुझं नाव भिवा आंबावडेकर, हे आडनिडं नाव नाव आहे, लोकांना उच्चारायला त्रास होईल, तू माझंच नाव घे, आंबेडकर. आणि त्या शिक्षकांनी त्यांना आंबेडकर हे नाव दिलंय. ते इतकं चांगलं शिकवायचे की आंबेडकर पुढे मोठे झाले आणि राऊंड टेबल कॉन्फरन्सला लंडनला जायला निघाले. त्यावेळेला मुंबईत हे आंबेडकर शिक्षक त्यांना भेटायला आले. तेव्हा सगळ्यांसमोर आंबेडकरांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तुमचं ऋण मी कधीही विसरणार नाही, तुम्ही मला विद्येची गोडी लावलीत, असं त्यांनी उद्गार काढलेले आहेत. आंबेडकर हे आंबेडकरांना वडिलांचं जसं प्रेम मिळालं तसं त्यांच्या आतेचं पण प्रेम मिळालं. हा, त्यांची आत्या नवऱ्याशी न पटल्यामुळे ते घर सासर सोडून भावाकडे राहायला आली होती. तिने आंबेडकरांवर अगदी मुलाप्रमाणे प्रेम केलेलं आहे. आंबेडकर हे त्यांच्या वडिलांना झालेलं चौदावं अपत्य आहे, सगळ्यात लहान, त्यामुळे त्याच्यावर जास्त प्रेम. पण वडिलांनी त्यांना खूप मारलंय, चोप दिलेला आहे शिस्त लागण्यासाठी. पण त्याच्याकडून अगदी त्याच्या मानगुट पकडून त्याच्याकडून अभ्यासही करून घेतलाय. आंबेडकरांनी आपल्या घराचं वर्णन मोठेपणी असं केलेलं आहे की आम्ही गरीब होतो पण आम्ही कधीही दीनवाणे नव्हतो. आम्हाला अतिशय चांगल्या सवयी लागल्या, त्यामुळे मोठेपणी सार्वजनिक जीवनात लोकांमध्ये मिसळताना आम्हाला काही अडचण आली नाही, कारण आमच्यावरचे संस्कार अतिशय प्रबळ, अतिशय सात्विक, अतिशय सभ्य आणि सर्वसमावेशक असे होते. आंबेडकरांच्या जीवनावर अधूनमधून असं काहीतरी सांगण्याचा माझा विचार आहे. पण आज आता एकोणीसशे एकोणीसशे नाही एकशे चौतीसाचं मी एकशे चोवीस म्हणालो, ती दुरुस्ती करताना मला असं वाटतं त्यांच्या बालपणीचा पण आपण आढावा घ्यावा आणि मग त्यांच्या एकंदर जीवनाचं सार काढताना मला असं वाटलं की आत्मप्रस्थावना आहे, प्रस्थापना, सेल्फ असर्शन हे जर त्यांचं प्रधान व्यक्तिमत्वाचं प्रधान वैशिष्ट्य असेल तर लहानपणी गुंडगिरी करण्यात त्यांना आत्मप्रस्थापना वाटत होती. आणि आंबेडकरांना शाळेत खेळताना इतर स्पृश्य मुलांकडून अस्पृश्यतेचा त्रास झाला नाही, कारण तो इतका चांगला खेळायचा की तो आपल्या संघात असावा असं बाकीच्या सगळ्याच मुलांना वाटायचं. तर त्या गुंडगिरी करून ज्ञानार्जनाकडे त्यांचा प्रवास कसा झाला याचा थोडक्यात मी आढावा घेतला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.